श्रीराम भक्त म्हणजे विभक्त नव्हे आणि विभक्त म्हणजे भक्त नव्हे. विचारे विन काहीच नव्हे समाधान. तस्मात विचार करावा, देव कोण तो ओळखावा, आपला आपण शोध घ्यावा अंतर्यामी. मी कोण ऐसा निवाडा, पाहो जाता तत्व झाडा, विचार पाहता उघडा आपण नाही.
हम्म, पहा, आज आहे सद्गुरू गुरुलिंग जंगम महाराज यांची पुण्यतिथी आहे. हम्म. भाऊसाहेब महाराजांनी हिंजगिरी संप्रदाय स्थापन केला, पण भाऊसाहेबांचे सद्गुरू गुरुलिंग जंगम महाराज, हम्म? त्यांचं गाव निंबर्गी, आणि म्हणून ही सुरुवात, प्रारंभ जो आहे तो गुरुलिंग जंगम महाराजांच्यापासून झालेला आहे. आणि म्हणून तिथे निंबर्गी संप्रदाय असं म्हटलं जातं, उल्लेख करायचा झाला तर लक्षात घ्या. हं. तर गुरुलिंग जंगम महाराजांनी दासबोध हाच ग्रंथ निवडलेला होता संप्रदायासाठी म्हणून, आणि दासबोधाच्या आधारे ते निरूपण करायचे, सांगायचे, उपदेश. आणि गुरुलिंग जंगम महाराजांनी जे सुरुवातीपासून एकच सांगितलंय की भक्ती महत्वाची आहे. हां, आणि भक्ती कुठे, भक्तीचं स्थान, भक्तीचं केंद्र कुठे? आता बघा, आता कुठची ओळी वाचली ती, देव कोण ओळखावा, तस्मात विचार करावा, देव कोण ओळखावा, आपला आपण शोध घ्यावा अंतर्यामी. हा, तर भक्तीचं केंद्र तुमचं कुठलं आहे, कुठे आहे? तर तुमचं अंतर्याम, तुमचं अंतःकरण, तुमचं हृदय. तर देवाचा शोध घ्यायचा जो आहे, देव शोधायचा जो आहे, ते स्थान तुमच्या ठाई, तुम्ही जिथे आहात तेच आहे, तिथेच आहे, तेच, तिथे नाही, तेच तुमचं अंतर्याम, तुमचं हृदय. गुरुलिंग जंगम महाराजांनी रानात बसून दिवस दिवसभर ते ध्यान करायचे. स्वतः स्वतः उद्धरेत आत्मनात्मानम जे आहे, त्यांना नाममंत्र प्राप्त झाला तो मूळ काडसिद्धेश्वर.
हां, नवनाथांपैकी जे रेवणनाथ, तर ते रेवणनाथ त्यांचे शिष्य असं म्हणतात की काडसिद्धेश्वर. तर ते काडसिद्धेश्वरांनी नाममंत्र दिला. नंतर काही ते काही गुरूंच्याकडे नुसते बसूनच राहिले नाही त्यांच्या सेवेसाठी वगैरे काही, ते आले आपल्या घरी आणि आपलं साधन स्वतः केलेलं आहे. हे लक्षात घ्या, तुम्हाला सगळ्यांना माहीत असलं पाहिजे. स्वतः साधन करायचं आहे, स्वतः निष्ठा नेम जो काय आहे तो आपला आपण करायचा आहे. आपणच आपल्याला काय म्हणायचं, काय म्हणायचं, काय म्हणणार तुम्ही, काय शिकवण आहे सद्गुरूंची. हा, तर देव कोण ओळखावा? आपल्याला अशी शिकवण आहे सद्गुरूंची की देव बाहेर नाही, बाहेर शोधू नका कुठे देव, कुठेच नाही बाहेर तुम्हाला देव सापडणार. तर तस्मात विचार करावा, देव कोण तो ओळखावा. आणि तो कुठे ओळखायचा आहे? आपल्या अंतर्यामामध्ये. आता आपल्या अंतर्यामामध्ये तुम्हाला काय कळतंय, काय कळतं? सगळं जगाचा विचार सोडून दिला, सोडून द्या किंवा सुटतो, नाही राहत, शिल्लक नाही राहत. एकच विचार आपला आपल्यापाशी उरतो, तो प्रथमतः तोच आहे आणि शेवटी अंतिम सुद्धा तोच विचार आहे. तो कोणता विचार? की मी आहे, मी आहे, आपण आहोत, आपण आहोत हे जे कळतो आहे ना, ते देवाधिदेव आहे. मला जे कळतं मी आहे असं, हे जे कळतं माझ्या हृदयामध्ये कळतंय, ते माझं मला जे कळतं ते कळते पण मग त्याला तुम्ही जाणीव म्हणा, ज्ञान म्हणा, ते माझं जे कळते पण आहे ते देवाधिदेव आहे, ते भगवानाचं भगवान आहे. ह्या आपला आपण शोध घ्यायचा तो हाच घ्यायचा आहे. तुम्हाला आम्हाला सद्गुरूंची शिकवण किंबहुना दासबोधाची शिकवण ही आहे. लक्षात घ्या की तुझा बाहेर शोध कुठे घेऊ नकोस. देवाला शोधायचंय किंवा स्वतःला शोधायचंय तर स्वतःच्या ठाई शोधायचं आहे, आपल्या ठाई शोधायचं आहे. आता हा जो इथे दासबोधामधला चौथा दशक सुरू आहे. चौथ्या दशकाचा आता हा दहावा समास आलेला आहे आणि दहाव्या समासाचं नाव आहे आत्मनिवेदन. लक्षात घ्या. आणि पूर्ण दा चौथ्या दशकामध्ये नवविधा भक्ती सांगितलेली आहे, नऊ प्रकारची भक्तीच सांगितलेली आहे. हां, पहिल्या समासापासून. पहिल्या समासामध्ये एक श्रवण आहे, श्रवण भक्ती, श्रवण. दुसरं काय? दुसरी दु दुसरी कोणती भक्ती? कीर्तन, श्रवण कीर्तन.
श्रवणम कीर्तनम
आता तुम्ही कीर्तन ऐकता किंवा देवाच्या कथा ऐकता किंवा देवाचं स्वरूप कसं याच्याबद्दलचं निरूपण किंवा प्रवचन ऐकता, हां, ती कीर्तन भक्ती आहे. पहिलं श्रवण, वाचन करता तेही श्रवण असतं. दासबोधाचं वाचन, ज्ञानेश्वरीचं वाचन, एकनाथी भगवताचं भागवताचं वाचन, कुठलंही पारमार्थिक जे वाचन तुम्ही करता किंवा ऐकता, श्रवण आहे. दुसरं पुढचं दुसरी ती भक्ती झाली.
स्मरण
दुसरी भक्ती कुठची आहे?
स्मरण कीर्तन
कीर्तन. हा, कीर्तन भक्ती. तिसरी भक्ती सांगतात ती स्मरणम. स्मरण म्हणजे नामस्मरण, देवाच्या नामाचं स्मरण करणं म्हणजे त्याची सतत आठवण ठेवणं. श्रवण झालं, कीर्तन झालं, नामस्मरण झालं, स्मरण झालं.
पाद पादसेवन.
चौ चौथी होती ती पादसेवन भक्ती. पादसेवन भक्ती म्हणजे देवाचे चरण सेवावे, देवाचे चरण स्मरावे किंवा देवाला सतत आपल्या हृदयात आठवावे. हम्म, पादसेवन भक्ती. देव म्हणा, सद्गुरू म्हणा. हम्म, तर पादसेवन भक्ती. नंतर पुढची भक्ती येते ती अर्चनम, वंदनम. देवाला आपल्याकडे जे जे आहे, अगदी उत्तमात उत्तम जे काही आहे किंवा आपलं जीवन सर्वस्व आहे ते देवाला व्हावं. आपल्याला आपल्यासाठी म्हणून काही ठेवायचं नाही शिल्लक. हा, ते त्याला म्हणायचं अर्चन. अर्चन झालं, वंदन. कोणालाही नमस्कार प्रिय असतो बघा. वंदन म्हणजे नमस्कार करणं. तर तुम्ही देवाला नमस्कार करायचं म्हणजे देवाला पाहायचंय. कुठे पाहणार तुम्ही? तर जे जे तुम्हाला दिसतं ते ते देवाचं स्वरूप आहे असं म्हणून जे दिसेल त्याला नमस्कार. सर्वाभूती भगवत भाव. मग अर्चन झालं, वंदन झालं. हम्म.
दास दास्य.
हा, नंतर नंतर तुम्ही देवाचं दास्य पत्करा, दास्य भक्ती त्याला म्हणजे बघा दासबोध आहे. हा, दासबोध, सद्गुरूचे दास व्हा, देवाचे दास व्हा, सेवक व्हा, सेवाभाव अंगीकारा. सेवाभावामुळे फार मोठी गोष्ट घडते. कोणती गोष्ट घडते सेवाभाव केल्यामुळे, दास्यत्व स्वीकारल्यामुळे? तर आपल्या ठिकाणी असलेला अहंकार गळून पडतो. अहंपणा जो आहे, जो सर्वाचा नाश करतोय. बघा, तुमच्याकडे जे जे काही सत आणि चांगलं असेल त्याचा नाश विनाश ओढवतो. तो कशामुळे ओढवतोय? तर अहंकार. अहंकार हा फार मोठा शत्रू आहे, लक्षात घ्या. त्या अहंकाराचं विसर्जन झालं की तुमच्या ठिकाणी देवरूप उभं राहते. म्हणून अहंकार आणि अहंभाव सोडायला पाहिजे. तर ती दास्य भक्तीमुळे ते होतं. कोणाची जे समोर दिसेल ते देवाचं रूप आहे आणि मग त्याची सेवा घडावी आपल्या हातून देवाची असं वाटत असेल तर दास्यत्व, दास्य भाव स्वीकारायचा. हे झालं. आणि नंतर आठवी भक्ती जी सांगतात ती सख्य भक्ती. हा, उत्तम भक्ती दास्य भक्ती आहे, सख्य भक्ती आहे. देवाला आपला सखा मानायचं आहे, परमसखा. हा, जसं अर्जुनाने हा भगवंताला, कृष्णालाच आपला सखा मानला. त्यामुळे त्यांनी बघा युद्धाच्या वेळी काही नको मला, कुठचं कोणाचं सैन्य नको, काही नको, देवा तू फक्त माझ्यासोबत राहा असं म्हटलं. किती पूर्ण विश्वास भगवंतावर ठेवून की माझा सखा मला तारणार आहे. तर सखा हाच माझा खास आहे, सखाच खास आहे भगवंत माझा, सद्गुरू माझा. असं एकमेव सद्गुरूशी, त्या देवाशी तुमचं नातं सखा म्हणून, मला तारणारा म्हणून जेव्हा निर्माण होणार तेव्हा देव तुम्हाला तारतो. लक्षात घ्या. तर ही सगळी अशी आठ प्रकारची भक्ती झाली. तुम्ही भक्ती करता भक्ती करता तर भक्ती करताना ज्याची भक्ती करता त्याच्याबद्दल तुमच्या हृदयामध्ये प्रेम निर्माण होतच किंवा प्रेम असतं म्हणून तर भक्ती होते. भक्त तो की जो विभक्त नाही, म्हणजे वेगळा नाही, तोच होतो. ज्याची भक्ती करतोय तो तोच होऊन जातोय. मग देव आणि भक्त हे विभक्त पण नाहीसं होतंय. देव आणि भक्त ऐक्य साधलं जातंय. हा, ते सख्यत्व तिथे निर्माण होत आहे आणि देव प्रसन्न होतो. मग देव प्रसन्न होतो. बरं ठीक आहे, देव प्रसन्न होणार आणि तुम्हाला काय हवं असेल ते वर देणारा, वरदा वरदा वरदायक देव होतोच होय आहे.
परंतु त्याने तुमची कार्यसिद्धी साधली जात नाही. खरी कार्यसिद्धी कार्यसिद्धी कधी होणार तर जेव्हा भक्तच देव होणार आहे. भक्ताच्या ठाई देव जेव्हा उभा राहतो तोच म्हणून देवा वेगळा भक्त नाही आणि भक्ता वेगळा देव नाही, असं जेव्हा होणार तेव्हा. आणि म्हणून असं म्हणतात की सर्व प्रकारची भक्ती जरी झाली तरी जोपर्यंत तुमच्याकडून आत्मनिवेदन भक्ती, आता हा जो समास आहे शे शेवटचा चौथ्या दशकातला दहावा समास, तो आत्म नववा समास आहे हा, तो आत्मनिवेदन भक्तीचा समास आहे. नव नववी नवमी भक्ती जी सांगितलेली आहे. हां, तर आ जोपर्यंत नवमी भक्ती होत नाही. आता बघा नवमी हा शब्दच बघा, आत्मनिवेदन होणं म्हणजे काय होणं, काय होणं, नव्हे मी हे झालं पाहिजे. देवाचं आणि भक्ताचं ऐक्य कधी साधलं जाणार? तेव्हा तेव्हाच जेव्हा भक्त म्हणून तो उरणार नाही, त्याचा मीपणा गळला पाहिजे. मी कोणीतरी वेगळा आहे आणि मी भक्ती करतोय, मी ध्यान करतोय, मी साधन करतोय, मी सत्कार्य करतोय, मी अमुक करतोय, मी तम, हे कर्म मी करतोय, तर कर्म आपण करीत आहोत हा भाव असता कामा नये. कर्म कधी आपण कोणी करतच नाही. लक्षात घ्या, प्रत्येकाने हे लक्षात घेतलं पाहिजे. मी कर्म करतो हा भाव नसावा, कारण कर्म आपण कोणी कधीच करत नाही, कर्म होतच नाही. आपण म्हणतो अहंभाव अहंकार अहंकार घेऊन की मी हे केलं, तेव्हा ते कर्म तुमच्या ठाई उभं राहतं आणि तुमच्या डो काय म्हणतो त्या तुमच्या बोकांडी बसतं. मग कर्माचे चांगले वाईट जे काही परिणाम असतील ते तुम्हाला भोगावे लागतात. तर ते कर्म अकर्म झालं पाहिजे तुमच्या ठाई. मी क आपण आत्मा राम अकर्ता हे कळलं पाहिजे, हे दृढपणे कळलं पाहिजे, ठसलं पाहिजे की कर्म कोण कर्म कोणाकडून होतंय हो? तुम्ही कर्म करायला तुम्ही आहात कुठे? देह तुम्ही असता का एवढं सांगा मला. देह तुम्ही नाहीत कधीच, कदापि नाही. म्हणून पहिली पायरी शेवटची पायरी, पहिली आणि शेवटची पायरी अध्यात्मामधली तुमची काय असली पाहिजे की मी देह नाही. आणि मग तुमच्या असं लक्षात घेतं की तुमच्या ठिकाणी मन आणि बुद्धी जी आहे ना ती देहावर आधारित आहे. देहबुद्धीच आहे तुमच्या मनात.
ठसलेली. तर ज्या क्षणी तुम्ही म्हणता मी देह नाही, तेव्हा तो देहभाव गळून पडतोय आणि देहाच्या आधारे उभं राहिलेलं मनही नाहीसं होऊन जात आहे तिथे. मग तिथे नमन होत आहे. एकदा ते नमन झालं, मन मी नाही झालं की तुमच्या ठाई तुमचं देव पण उभा राहत आहे. कसं कसं? तर देह ज्याच्या आधारे आहे तो कोण आहे, तो कसा आहे? तर देह आधारे ज्याच्या आहे तो आत्मा आहे. तुमच्या सहज लक्षात येते, तुमच्या सहज लक्षात येते. देहाच्या हालचाली म्हणा, हे तुमचं हलणं चालणं बोलणं क्रियाकर्म करणं जाग झोप हे सगळं कशामुळे कोणामुळे घडत आहे? तर ते आत्मा तिथे आहे. आत्मतत्व त्या शरीरामध्ये देहामध्ये आहे. तर ते आत्मतत्व म्हणून आपण आहोत एवढी तरी ओळख घ्या. हां, तर आत्मा हाच देव आहे. आत्मा कोण? तर तुमच्या ठाई तुम्हाला जे कळतं आपण आहोत म्हणून, बरोबर? ते आत्मज्ञान, तो आत्मा. तस्मात विचार करावा, म्हणून विचार तोच करा की देव कोण, देव कोण? तर देह मी नाही, तर माझ्या ठाई जे कळते पण आहे आत्म्याचं, आत्मज्ञानाचं, तो देव आहे, तो देव आहे. आणि तो सिद्ध आहे, तो तो सतत आहे, तो सतत आहे, तो अमृत आहे. बघा, देह नश्वर आहे, देहाच्या ठाई जो ईश्वर आहे तो हा आत्मा आहे, आत्मदेव आहे, आत्मज्ञान आहे. तर हाच शोध घ्यायचा आहे आपला. आपण जो निवाडा करायचा आहे, ते म्हटलं नाही मी कोणाचा निवाडा, तो आपल्या ठाई आपण करायचा आहे. पुढे त्यांनी म्हटलंय तत्वे तत्व जेव्हा सरी, तर हे तत्वाचं गाठोडं, तत्व म्हणजे पाच तत्व, पृथ्वी आप तेज वायू आकाश, ह्याचं ह्या तत्वांचं आणि त्रिगुण तिथे आहेत मुळामध्ये. त्रिगुण म्हणजे अष्टगुणी काया आहे आणि अष्टगुणी काया ही मिळून प्रकृती निर्माण झालेली आहे म्हणून घ्या धरायचं नववं तत्व प्रकृतीचं आहे. आणि दहावं म्हटलं तर ह्या सर्वांच्या चा मूळ जो आहे आधार तो पुरुष आहे. पुरुष प्रकृती हे नववी आणि दहावी म्हणजे द काय त्याला म्हणतात, दहा तत्व झाली समजा, ही सगळी तत्व नाहीशी झाली पाहिजे, ह्या सगळ्याचा निचरा झाला पाहिजे. तत्वे तत्व जेव्हा सरे, मग तिथे तुम्ही म्हणून कोण उरता तर कोणीच नाही. तेथे आपण कैचा उरे, मी नाही हे सिद्ध झालं पाहिजे. आणि ते काही केलं होत नाही. तर भक्ताच्या ठाई मी कोणच नाही, हा हे हा भाव जेव्हा निर्माण होतोय तर करता करविता भगवंत आहे, एक सद्गुरू आहे. हा भाव जेव्हा उभा राहतो तिथे आत्मनिवेदन घडते. आणि आत्मदिवे निवेदन जेव्हा झालं स्वतःला, आता निवेदन करणं तुम्हाला माहिती आहे ना, आपल्याकडे एक छान चांगली पद्धत आहे. आपण कुठेही गेलो सद्गुरूंच्या स्थानी तर पहिल्यांदा साष्टांग नमस्कार घालतो. त्या साष्टांग नमस्काराचा अर्थ काय आहे? साष्टांग नमस्काराचा अर्थ हा आहे की देवा मी नाही, मी कोणच कोणीच नाही, काहीच नाही, तर केवळ तूच आहेस सर्वत्र सार म्हणून जे काही आहे ते देवा सद्गुरू तूच केवळ आहे. म्हणून देवाला आपण आपलं मस्तक वाहणं ज्याला म्हणतात, मस्तक नमवे नमविणं ज्याला म्हणतात, म्हणजे तो अहंभाव अहंकार पूर्णपणे नाहीसा होऊन संपूर्ण शरणागती तिथे झालेली आहे. केवळ शरणागती म्हणजे काय, तर मन आणि बुद्धी मुळे मुळे जो अहंकार उभा राहिलेला असतो तो नाहीसा झाला, म्हणजे शरण जाणं, आपला ताठा अभिमान सगळं सोडून देणं आणि शरण जाणं, तिथे आत्मनिवेदन होते. आपल्याला निवेदावं, निवेदावं म्हणजे निवेदन, निवेदन नाही अशी वेदन संवेदना, म्हणजे आपण नाही हेच, म्हणजे ते कळते पण सुद्धा सर्व संवेदनाचं विसर्जन झालेलं आहे. काय म्हणता तुम्ही पंचज्ञान काय तुमच्या ठिकाणी आहेत पाच, ह्या सर्व प्रकारच्या ज्ञानांचं विसर्जन झालं आणि काहीच नाही हे जिथे सिद्ध झालं तिथे आत्मनिवेदन होतंय. आपण नाही म्हणजे देह अंत नाहीशी झाली, पिंड नाही, ब्रह्मांड नाही, काहीच नाही, मग केवळ आहेपणा आहे म्हणून, म्हणजे आदी अंत, आदी आणि अंत, प्रारंभ आणि शेवट, काहीच नाही. मग हे जे काही आहे किंवा हे जे काही नाही, आहे नाही आहे नाही, हे सर्व नाही तरी पण जे आहे, बघा लक्षात घ्या, देहबुद्धीने आणि दृश्यात्मक पंचभूतात्मक जी उभी राहिलेली दृश्य प्रकृती आहे ती नाहीशी झाली, बरोबर, नाहीशी झाली. मग हे सर्व कोणाच्या आधारे, कशाच्या आधारे कळत होतं, ते कळणं सुद्धा नाहीसं झालेलं आहे. म्हणजे हे पाहणारा म्हणून जो द्रष्टा आहे, पाहणारा द्रष्टा आहे, तो द्रष्टा सुद्धा नाहीसा झाला. बर, मग हे सगळं जे ज्याच्या ठिकाणी उम उमटत होतो, म्हणजे म्हणजे ज्याला म्हणतो आपण साक्षीभाव होता, साक्षीभाव असतो, म्हणजे हे फक्त साक्षी म्हणून जाणलं जात होतं, तेही नाहीसं झालं. म्हणजे द्रष्टा नाहीसा झाला, साक्षीभाव नाहीसा झाला, तरी सुद्धा शेवटी एकमेव कळते पण केवळ असणं, केवळ असणं म्हणजे लक्षात सुद्धा येत नाही असं लक्ष केवळ असणं म्हणून काहीच नहोन असणे जे आहे, काहीच नहोन असणे. बघा तुमच्या लक्षातही येत नाही आहे, म्हणजे जिथे तुमचं ध्यान विसर्जन होत आहे, ध्यान विसर्जन झालं पाहिजे, म्हणजे ध्यानामध्ये काहीच नाही, ध्यान धरणाराही तिथे उरलेला नाही आहे शिल्लक, लक्ष नाही, लक्ष नाही लक्षात येत आहे, मग ते काही अलक्ष आहे, लक्ष उरलेलं नाही आहे. शुद्ध ज्ञान म्हणजे काय, तर तिथे लक्षाचं सुद्धा लक्षात येत नाही असले पण, मग ते अलक्ष आहे, अलक्ष आहे, असण्याचा भावही नाही तिथे, म्हणजे म्हणून ते निरंजन आहे. म्हणजे कसलं किलमिश काही तिथे राहिलेलं नाही शिल्लक, अलक्ष आहे असं ते निरंजन निसर्गदत्त तत्व आहे. अलख निरंजन असं ते तत्व आहे. आणि हे केवळ आत्मनिवेदन झाल्यावरच तुमच्या ठाई तुम्ही म्हणून स्व स्वरूप म्हणून स्वतःचं असणं कसं शुद्ध आहे, त्या त्याला म्हणा परमात्मा, त्याला म्हणा सद्गुरू. हां, ते ते होईपर्यंत म्हणजे ते आत्मनिवेदन हे तुमच्या सर्व अहंतेचं जोपर्यंत होत नाही आहे, भक्त म्हणून सुद्धा कोणी तिथे उरत नाही आहे, आणि देव देवत्व सुद्धा त्याला तिथे देव देव म्हणून काही तिथे कळते पण नाही आहे, देवा वेगळा तो भक्त उरलेला नाही आहे, असं शुद्ध आत्मनिवेदन तिथे होत आहे. हां, तर ती जी स्वरूपस्थिती आहे ती गुरुलिंग जंगम पुण्य, गुरुलिंग जंगम पुण्य पावन स्थिती आहे. आजच्या दिवशी ते आत्मनिवेदन निवेदन तुम्हाला प्रत्येकाला कळावा, क कळण्याचा आशीर्वाद आहे आजच्या दिवशी. हां, तर ती नवमी भक्ती, सर्वां भक्ती तत्व तुम्ही स्वीकारलेलं आहे सगळ्यांनी, तर त्या भक्ती तत्वाची नवमी हा कळस आहे आत्मनिवेदन भक्ती, ती तुमच्या ठाई रुजावी, उमलावी आणि ते सद्गुरु तत्व तुम्हाला प्रसन्न व्हावं. जय गुरु. रजा सद्गुरुनाथ निसर्गदत्त महाराज की जय.
सद्गुरुनाथ निसर्गदत्त महाराज, राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की जय.
सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की जय.
श्रीराम.